नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉय यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण चाललो आहे खोंड उपसून मासे पकडायला. माझ्यासोबत बघा सोहम आहे, पुढे बाबू आहे तो बघा, आणि आपली बाकीची मंडळी पुढे गेले. आपला स्वप्नील गेला आहे, बबल्या गेला आहे, ऋतिक आहे, ईशान आहे, तनिष आहे, बाबू आहे, परत ओमकार आहे. बाकी सगळे पुढे गेले, आपण मागून चाललो आहे. मी बाबूला आणि आणायला गेलो होतो पालेवाडीत. तर मित्रांनो आजचा आपला प्लॅनिंग उपसून मासे पकडायचा आहे. तर बघूया किती मासे भेटतात आपल्याला. पाणी भरपूर आहे, तर पाईप वगैरे सर्व घेऊन आलो आहे आपण पाणी काढायला. डायरेक्ट बांधून वगैरे पाणी काढणार, डायरेक्ट कोंडीच्या पलीकडे डायरेक्ट टाकणार. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात. तर चला डायरेक्ट आता जाऊन आपण पर्यात भेटूया. तर मित्रांनो फायनली आपण आता पोहोचलो आपल्या स्पॉटवरती. मला ओळखीचा असेल आपला हा स्पॉट. बघा कड्यावरती आलो आहे आपल्या इथे. आपण कडा आज उपसणार आहे, बघूया आपल्याला होतंय का, कारण पाणी भरपूर आहे. बांधून वगैरे व्यवस्थित घेणार आधी, आणि पाणी एका साईडने पाईपाने काढायचं आहे आपल्याला. तर आधी त्याच्या हिशोबाने सगळं नियोजन करायला लागेल आणि मग बघूया पाणी आवरतंय का ते. तर ते बघा आपले बाकीचे पुढे आलेत मेंबर, बबले आहे, ऋतिक आहे, स्वप्नील आहे. तर मित्रांनो हे बघा आपल्याला हे आटवायचं आहे पूर्ण कोंड, आणि हे पाणी इकडे वरती पहिला आधी बंद करायचं आपल्याला. हे बघा इथे बंद करणार बांध घालून या साईडला, इथे बांध घालणार असा आडवा, आणि पाणी ह्या पाईपातून टाकणार पलीकडे, आणि तिकडून पाणी मग ते पाईप आणलेत बघा तिकडे लांब आहेत, ते पाईप जोडणार एकामेकाला आणि डायरेक्ट खाली पाठवणार पाणी, आणि मग हे उपसायला घेणार. किती जण आहे आपण? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जण आहे आपण. तर चला पटापट आता सुरुवात करूया बांधायला वगैरे आणि उपसायला सुरुवात करूया. तर मित्रांनो हे बघा आपण या साईडला उपसायला घेतलं. हे बघा या साईडला बांध वगैरे घातला आपण. हे बघा इथे बांध घातला आणि पाईप लावले ते बघा, कारण पाणी इथून बाजूने काढायला चान्स नाही आहे. पाईप लावले तिथे दोन, ह्या साईडला एक लावला, एक इकडे लावला आहे. आणि डायरेक्ट पाईप बघा असं इकडून घेऊन डायरेक्ट या कोंडीच्या पलीकडे पाणी टाकलंय त्या साईडला. दाखवतो तुम्हाला पूर्ण. आणि बाकीचे आपले मेंबर आहे बघा इकडे उपसायला सुरुवात केली आहे. हे बघा इथून एक एल्बो मारला आणि तिकडे पाणी सोडलंय आणि इकडे बाकीचं पुढे पाणी आलंय. नवीन जुगाड लावलाय मित्रांनो, कारण पाणी भरपूर होतं आणि पाणी काढायला चान्स नव्हता. बघा इकडून असं पाणी काढलंय पूर्ण या साईडला आहे बघा.
अजून पंदल पण आणले होते आपण, पण एवढ्या चार पाईपमध्ये आपलं काम झालं. तर पटापट आता उपसायला घेऊया मित्रांनो, आणि नंतर तुम्हाला दाखवतो किती मासे भेटतात ते. बघा खालपर्यंत एवढं. नंतर आपण ही पण कोण उपसणार आहे आज ना, नंतर बघू ही लवकर झाली तर. हे बघा तुम्हाला पाणी येत आहे की नाही ते दाखवतो आता. पूर्ण एकदम पूर्ण पॅक केलंय. हे बघा इथं एकदम पॅक केलंय, एक पाण्याचा थेंब येत नाही मित्रांनो बाहेर. हे बघा इथून आणि वरतून पाणी येते असं. तर चला आपण पण आता जाऊया उपसायला. ऋतिक ऋतिक एक काम कर ना, ते आहे ना ते स्वप्नील पाणी टाकतोय ना, तिथं पुढे एक आडवी दगड टाक आणि पात्र्या वगैरे चिप, कारण मासे ह्याच्यातून गेले ना तर तिथे थांबून थांबतील.
बाजरी आणि पाणी नको ना आता, ती आण बाजरी ए, मासं पकड आण बाजरी.
पुढं पुढं तिथं बबल्या मागची डबकी उपसायला घे, एक एक मागणं उपशी दे.
अटकाय रे अटकाय.
तर मित्रांनो हे बघा बबल्या पाय पालवशील हा, कोणी कोणी सांगतो तुम्हाला. बबल्या आहे, सोहम आहे, इकडे स्वप्नील आहे, ईशान आहे, तिकडे आमचा बाबू आहे, आमचा बाबू पाली आहे, ओमकार आहे आणि वेदू आहे आणि ऋतिक. 10 जण आलोय आपण मित्रांनो. तर हे बघा आता अर्धी खोंड झाले आपली, अर्धी अजून बाकी आहे बघा.
हाय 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 ही बघ
ए वे तू ए पूर्ण घेऊन उपर.
सोहमने बघा इकडचा एक डबका पूर्ण खाली गेला नाही.
अरे तुला उपर इकडे इकडे नव्हे.
बबल्या झालं काय तुझं, भेटले काय तुला मासे?
झालं झालं जाऊ वरती
हा मग टाइमपास नको करू, बस झालं चल.
बादली दे, बादली दे. वाव चौसर एक वर्ष वय.
अरे मासा गेला किती या.
एक दगड दे रे.
उपस उपस.
उपास आहे, उपास आहे.
दे दे रे दगड दे रे.
राहुल पाणी यायला लागलाय पाहिजे.
हा काय विशाल मग घालवतोय काय?
तरी हलवला ना तो
बघा तिथं असेल बघा माझा.
ए भद्या,
गवल्या दगडी उचल त्या.
ए भद्या,
तर मित्रांनो हे बघा एक डब्बा खाल्लं केलाय, अजून हा बाकी थोडा आहे.
अरे कशा तरी मग मी काय सगळीला कसं
अजून मासे काय भेटलेत ना आपल्याला पाहिजे तेवढे.
वेदांत
दगडी उचल. वा सोम सोम दगड घे, सोम दगड घे.
वेदांत, हे वेदांत, वेदांत,
इथं ठेवू काय दगड?
हा वरती ठेव.
तर ह्याच्यातले मी रापले सगळे.
आपलं
चुत्या यार, ते चुतियाच आहे.
कोणतरी हलवतोय
तू कशा गेलं? तू काय गेलास?
ए डबा कोणता होता? मगाचा डबा दे ना.
ते ओंकार पाय
राहुलचा डबा होता ना तुझा?
तो डबा दे वरती, तो बघतो
नाही.
माझा हा दे चल.
वरती ठेवलाय बघ, वरती टाकलाय बाबू. हे हे कर ना बाबू, हे बघ हा डबका, हा डबका उपस पटकन.
बाबा तिथे एक आहे बघ.
पिशवी ठेव, पिशवी दे इकडे.
आगे घंट्या कोण वाजवायला लागला? देवला काय करणार?
इथे इथे याला दे बबल्या घे, बबल्या मासा बघ.
ह्याच्याकडे राहुल पिशवी दे.
बाबा ह्या पण घे, आपण ह्या पण घे, आपण ह्या पण
हे घे बाबू, बाबू आधी हा घे ना बाबू.
बाबू तू तिकडनं काढ.
राहुल पकड सगळं.
स्वप्ने हा डबका उपस छोटासा, पाय हलवू नका रे.
लहान हा.
हा एक एक पटापट घ्याय बोल ना.
अरे बबल्या काढून घेऊ तो. बबल्या काढून घेऊ ते.
शिवल त्याला, शिवल
थांब ना रे, थांब ना रे. मग थांबलो असतो ना. हा
बाबू नाही ना चिखलात. दगडी दगडी खाली बघा ती स्वप्न्या दगड हलव.
मोठे ओंकार उठ आता.
ओमकार एकट्यानं झालं हा बाबू, तू बघ ते पाईप कोणतरी हलवतोय.
माझा पाय लागला तो.
पाणी आला, पाणी आला.
हा बाबा बघत नाही.
पाणी आला.
नाही अगोदरपासून आहे इकडे.
दगडी कुठे लागली?
अरे तो मासा थांब
दगडी.
ठेव इथे ठेव, नाही ते पिशवीत दिस तिकडे. गमेल घे वेदू, ते गमेल घे, गमेलात टाक मासे हा, काढशील ते.
बघ कसं आता गरम लागत घरातला.
गमेलीचं खालीच ठेव, मध्येच ठेव, म्हणजे बादलीत तरी टाक. ऋतिक पाणी काढून टाक पटकन.
अरे हो धर हे घे.
धर मासे धर गमेला.
हे घे.
बघ
हा
ताबा ताबा ए प्रणय, ताबा आहे खाली मासा मोठा आहे.
किती मासे बघ. हे बघ.
बालडीत टाक हा, बालडीत.
ताबा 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 पाणी येत आहे बघ इथं आहे.
बबल्या झालं का आली तुझं? काय नाही ना त्याच्यात?
ताबा सोन्या त्याला इकडे
त्याच्याकडे दिलंय बघ.
ठीक आहे. आणि पटकन आहे ना बबल्या, हा छोटावाला खाली कर, म्हणजे कसं पाटणं पाणी आलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
पारे दे पारे पारे दे.
ते हलवू नको, पाईप हे होणार. सोहम ते हलवू नको आधी.
मारतो ना मोठे येतात.
ए पारे
ऋतिक एक काम कर, पहिला आधी पाणी कमी करून टाक हे पूर्ण सगळं.
तूच करतोय ते हे दे, गमेल दे, गमेल दे, ते गमेल दे.
सगळं कमी. आता ऋतिक वर उडव पाणी, थोडं वर उडव पाणी, हा काय वर उडव.
अरे गमेल दे.
बाबू बाबू पायाखाली मासा बघ, पायाखाली बसतो.
मग मी नको ना उपसू.
उपस तू पण.
ऋतिक पाणी वर उडव, वर उडव. हा
याला
बाबू आता लक्ष ठेव.
पाईप पाईप बघ हा, पाईप.
पाईपच बघायला लागणार आहे रे राहुल उडवताना.
राहुल ऋतिक जरा थांबा, थांबत थांबत ये कर.
दे
अहो पायाशी गेला बघ तुझ्या इथे. हा जाऊ जाऊ दे, जाऊ दे.
दगड हलवलं पूर्ण ती.
नाही हलवायचे आहे, पारही पाहिजे मला, पारही हे हलवूया,
पाराही कोणी कुठे ठेवला हो? हा हॅलो,
ए ए
सगळे हलवूया, सगळे हलवूया, एक एक हलवूया.
म्हणून मी तुला विचारलं ना झाले काय तुझे. मित्रांनो बाबल्याला मासे भेटलेत, जाऊया बघायला आपण. म्हणतो ये म्हणून, बघूया आता किती आहेत ते.
पारे दे पारे दे.
बघू.
टप दे ना, टप दे ना, टप दे ना.
इथं नाही ना
टाकल्यावर जाऊ काय
टाक टप दे. धमेल दात.
दाखव, मलिया मासा आहे.
नाही
हा ठीक आहे.
ईशान तुझ्याकडे सरकीत पण बाहेर कर.
वा
दाखवायचे ठेव. दाखव रे ते.
काय घेतो, काय मी पकडतो. हा बघा मलिया मासा. काय घेतेस का?
ते
सोम झाले बघले याच्यात बघ ना, ते मासे वाटतात आहेत मला.
बघ कुठे कुठे बघ.
गेला
आहेत काय मासे?
मग
पाय खाली गेला
लवकर वरनं डबका भरायला आला.
तुझ्याकडे लवकर
मला मासे बघ त्याच्यात आहेत, चढतायत वरती.
लवकर टाकले आणि त्याला घालवतो मासे गेला.
हे बघा मित्रांनो मासे, हा बघा बघा.
काढ पटापट. मी हा इकडे साईडला ठेव, हे करून कोचून. कंपनीला आहेत काय मासे?
बघ एवढा आहे
ही दगड काढल्याशिवाय नाही. ही मला जरा
काय लागेल दगडी बघ.
आहे त्याच्यात मासे आहेत ना?
पाणी उकळत जाऊन मुश्किल आहे इकडे. तीन पाहिजे.
ऋतिक दगड वरती घेतो काय पूर्ण?
बनियन काढा, बनियन काढा. ए कुर्ली पण आहे, कुर्ली पण आहे.
टाकायचे टाकायचे.
ते वरतीच घेतोय.
कुर्ली नाही भाऊ, बेडू काय बनी फिश आहे, बनी फिश.
अरे चालेल मासे. मला जरा व्हिडिओ काढू दे.
आपण ना ही दगड पाठी घेऊया, तो इकडे
दे तर
ए बनी फिश आहे, बनी फिश.
ही दगड आहे ना, ही दगड कुठे इकडे घेऊया.
ईशान ईशान तू असं वरती नको रे, आम्ही राखतो.
थांब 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 थांब.
इकडे इकडे.
बस ओंकार रोड
हे बघा मित्रांनो मासे.
गोद्याच
हे बघ.
डोकर.
पोचून टाक ऋतिक, नाही तर उडी मारणार ते.
पारे दे
हा बघ वरती आहे बघ.
पारे दे.
आई ईशान आहे काय?
ऋतिक बाबू मोबाईल पकड, सोम दे, सोम पकड. व्हिडिओ काढ, चालूच ठेव, बंद कर आणि परत चालू कर.
दाबो दाबो समोर बघ समोर.
दगड उचले पूर्ण बाहेर गेले ते मासे राहू दे, थांब, मासे कुठे
हा ते दगड
बघ काय ते मासे.
जात नाही.
अजून जरा सकाळपासून ही उपटाय पाहिजे की नाही रे?
उकड शिस्ती.
हे घे. मला सकाळपासून उपटाय पाहिजे होती ही ते. मग अजून सोपं उपटतो.
आता येते बघा.
आयुष्य आहे बघ मासे.
हाय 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 कडका.
मस्त वरती पाईप बघा, पाईप बघ.
अरे हाय हब इथंच आहे.
आता मी घेतला घेतला घेतला.
अरे ऋतिक पाईप बघ वरती. सोम चालू आहे ना?
लागते तिथे उतरताना.
जरा तुमच्या पायकडे पायकडे
मला हे नाही रे पाईप 100% पाईप
अरे
वेदांत मासा, वेदांत ए वेदांत धर मासा याच्यात.
अरे बघल्या उभा आहे समोर शेंगाल याच्यात.
वरती येऊ काय वरती येऊ?
केवढा मासा देतोस तू?
थांब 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 बघल्या तू बघल्या डबा दे डबा दे इकडं.
तुला पाणी किती विडतीला?
बघल्या डबा दे इकडं.
ह्या साईडला मार.
हे ओंकार पाय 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 तुझं
ते पाय पाय हा
राहुल तुला ते ह्या दगडी खाली मासे आहेत ना ते घ्या.
काय करतोय काय? बनी इथलं मासे सोडून दाखव.
राहू दे इथं.
तो
पाईप आले आहे ते. तो इकडे दाखव. बालडीत मासे नाहीत ना?
नाही
ते बालडी दे,
बाली
मोबाईल दे.
मधली घे.
तर मासे बघा दाखवतो तुम्हाला. पातेरा का, पातेरा कर पहिला. हे बघा मासे बघा.
अरे दगड काढ बघ येते तर.
हे ठीक आहे ना, पाणी पातेरा पाहिजे पाहिजे.
बघ समोर मला या माझा बघ ए ऋतिक ऋतिक हा मला या इकडे.
म्हणजे पाय तरी पकडून उभा पाहिजे होता रे. काय रे ह्याच्यात मला मासे शेंगाले त्याच्यात.
काय काय होय होय ते करूया. शेवटला काढलंस ना की त्याच्यात जायचं मग.
नाही तिथं अडकली.
शेवटला येऊन लावं तिकडनं
बघा मासे बघा इथं.
त्यात असतील बघ.
पाणी आला वर तिकडं.
आहेत नाही ना?
इकडे
चला.
तुझी नाही मग ह्या आणलं पाय पाहिजे.
थांबा थांबा पाठी मासा मासा
अरे हा तर
राव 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 दे पाठी मासा.
मासा
विशाल विशाल दगडी हात लाव, हे घे बाजूला.
ठीक आहे.
मासा.
मासे बघा मित्रांनो, हे बघा.
खाली उतरते
अजून काय जास्त मासे भेटलेत ना आपल्याला.
अरे बधू तिकडे जाऊ नको रे, तू तिकडे जाऊ नको.
मासे आहेत पण भेटत नाही पकडायला.
फक्त खाली जातील तेवढे बघ पाण्यासोबत, म्हणजे ते कसे नाही भेटणार, एक एक काढायला.
नाही होणार ती. दे इकडं.
पाणी भरपूर यायला लागलं काय तिकडं?
होय होय.
थांब जातो.
नाही तुला उपसतो मी.
बबल्या आधी काय कर, ताव ताव म्हणजे वरनं पाणी भेटणार तिकडं खाली उतर. कसं उड्या मारतो कधी येतंय बघ.
याच्यात मासे आहेत हा?
येऊन फायदा नाही.
नाही ठीक आहे.
काय मला सांगा आधी काढायचं.
हा काढ तुला, काढ आधी.
आई भवानी, ही पण ह्याच्यात कशी अडकलाय ना आईची गांड.
येऊ काय रे मासा
विशाल.
दगडी हलवायला लागतो
इकडे टाक, इकडे टाक, इकडे टाक.
पाणी टाक, पाणी टाक, चल. दबा दबा.
थांबा सोबत ह्याला ह्याला टच करू नको, ह्याला दगडाला टच करू नको. दगडाला टच केलास ना तर दगड खाली येणार आणि माझा पाय आहे तिथे.
बाबू ही दगड.
माझा पाय आहे खाली. बबल्या पाय काय
बाबू नीट कर व्हिडिओ, तू कशी करतोय?
फोटो
विषय म्हणजे
वरून कर, वरून कर.
काय काय तुला
मग
दे दे पारे दे आता.
बाबा बाबा
बस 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 बस.
गेला. थांब ना, थांब ना
हा बघ हा बघ.
थांब जरा, मेले ह्याच्यातलं काढलं नाही मासा टाकलं कुठे तुम्ही?
कुर्ली आली इथे घे पकड उचला.
दाखव कुर्ली दाखव रे.
काय ह्याच्यात नाही खाली उतराय लागेल.
ए श्रवण
दादा वरती जा परत.
वरती जा.
मधू
आहे कोणी पण
बाबा इथे ही आहे ठेवलाय मी बांडी.
मधू
थांब रे धर.
सगळं काढलं पाहिजे.
कशी काढाय होईल माहिती आहे काय?
आता बघ ना.
ईशान
हा बघ हा बघ हा बघ.
बाबू खाली उतरला तरी चालेल तू. तू नाही तर मित्रांनो आपली खोंड झाल्या पूर्ण उपसून, आपल्याला पाहिजे तेवढे मासे भेटले ना जास्त. विदू दाखव किती भेटले मासे. हे बघा एवढेच भेटले मासे.
हे अजून घर.
हात काढ जरा बाजूला. एवढे मासे भेटले आणि त्याच्याकडे आहेत थोडेसे, जास्त मासे नाही भेटले मित्रांनो, कारण आपला मेहनत पूर्ण वाया गेली, जास्त मासे नाही भेटले.
बाबू तिथे
बघूया, एक छोटासा डबका उपसतोय बबल्या, त्याच्यामध्ये किती भेटतात ते बघूया मासे. बस बडा बडा बबल्या. तर मित्रांनो हे बघा आपल्याला एवढे मासे भेटले, जास्त मासे नाही भेटले, कारण ज्या हिशोबाने आपण खोंड उपसले होते ना त्याच्या हिशोबाने आपल्याला मासे नाही भेटले, खूप कमी मासे भेटले मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता निघालोय घरी, तर चला जाऊया आता घरी. तर मित्रांनो फायनली आपले मासे पकडून झालेत, आपण आता चाललोय घरी. तर मित्रांनो खूप कमी मासे भेटले आपल्याला, आणि ज्याप्रमाणे आपण खोंड उपसले होते ना त्याच्या हिशोबाने आपल्याला खूपच कमी मासे भेटले. तर आपण परत येऊ एकदा पाणी थोडं अजून कमी झाल्यावरती, कारण आपली मोठी खोंड आपण उपसली ना, दुसरीच खोंड उपसली, कारण ज्या खोंड आपण उपसायला आलो होतो तिकडे पाणी खूप होतं, पाणी थांबत नव्हतं, त्याच्यामुळे मग ते कॅन्सल केले आणि दुसरी खोंड उपसली आपण. तर मित्रांनो जास्त काय मासे भेटले नाही. तर चला आता आपण चाललो आहे घरी. आणि मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.